The news line, अचूक वेधक.
कराड दक्षिणमधील लिंगायत समाजाचा डॉक्टर अतुल भोसले यांना पाठिंबा. कराड तालुक्यातील लिंगायत समाजातील बंधू भगिनींचा कराडच्या लिंगायत मठात मेळावा आयोजित केला होता. यावेळी या कार्यक्रमाला कराड दक्षिण विधानसभेचे भाजप व महायुतीचे उमेदवार डॉक्टर अतुल भोसले, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव, किशोर आठवले, निशिकांत ढेके, उदय हिंगमिरे, संदीप मुंडेकर, नंदाताई विभुते यांची उपस्थिती होती. लिंगायत समाज बांधवांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न महायुती सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर ते प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमध्ये आम्ही काम करू, असे आश्वासन यावेळी डॉक्टर अतुल भोसले यांनी दिले. यावेळी लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास कांबळेसह Amol Takle, the news line, Karad.
आज लिंगायत बांधवांनी त्यांचा पाठिंबा दर्शवण्यासाठी एक बैठक घेतली होती. बैठकीच्या निमित्तानं अनेक प्रश्न समाजाचे जे अनेक वर्षापासून स्थानिक लोकप्रतिनिधींकडनं सुटलेले नाहीत ते प्रश्न सगळे समाज बांधवांनी माझ्यासमोर मांडले. मला देखील वाईट वाटलं की इतके वर्ष ते प्रश्न लोकांसमोर मांडून सुद्धा ते प्रश्न सुटलेले नाहीत आणि प्रश्न देखील अत्यंत गांभीर्यानं घेण्याजोगीचे प्रश्न होते. निश्चित स्वरूपी मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे की भविष्य काळामध्ये महायुती सरकार सत्तेमध्ये राज्यामध्ये येईल आणि सत्तेमध्ये सरकार आल्यानंतर हे सगळे प्रश्न जे समाज बांधवांच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत ते सोडवण्याच्या बाबतीमध्ये आम्ही काम करू. आमचे आदरणीय सहकारी राजू बाबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांकडून लिंगायत समाजाच्या अनेक प्रश्नावर तोडगा काढण्यासाठीचा प्रयत्न ह्याच्या आधी झालेला आहे आणि भविष्यात सुद्धा आम्ही एकत्र मिळून हा प्रयत्न करू.
लिंगायत समाजातर्फे मान्य श्री अतुलबाबा भोसले यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. कारण का त्याचे त्यांचं नेतृत्व, त्यांची कर्तबगारी आणि त्यांचा उत्साह पाहता आणि काम करण्याची पद्धत, ज्यावेळेला कराडा कराड सिटीमध्ये पाणी नव्हतं आठ दिवस, त्यावेळी त्यांनी केलेली हालचाल, आज त्यांनी पाठवलेले टँकर हे कराड शहर कधी विसरू शकणार नाही. दुसरी गोष्ट, आमच्या लिंगायत समाजासाठी त्यांनी एवढी भरभरून ग्वाही दिली आणि काय काय आमच्या समस्या आहेत त्या जाणून घेतल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर जी ताजेपणा, टवटवीपणा, मुत्सदीपणा आहे तो आम्हाला भयंकर आवडला आणि आम्ही सदैव त्यांच्या मागे राहू आणि टोटल भाजप या भाजपच्या पाठीमागं आम्ही सर्व लिंगायत समाज त्यांच्या मागे राहू ही ग्वाही देतो.
The news line, अचूक वेधक.